आईने मोबाईलवरती बंदी घातली म्हणून पोटच्या मुलीनेच आपल्या आईबरोबर अतिशय भयंकर कृत्य केले. आणि या घटनेचं विशेष म्हणजे ज्या मुलीने आपल्या आईबरोबर एवढे भयंकर कृत्य केलं त्या मुलीचे लग्न झाले होते आणि तिला एक पाच वर्षे चिमुरडी देखील होती. तरी देखील एक आई असलेली आपल्या जन्मदात्या आईबरोबर एवढं भयंकर कृत्य करेल या गोष्टीवर कोणाला विश्वास बसणार नाही. परंतु आईने मोबाईल काढून घेतला म्हणून एवढं भयंकर कृत्य खरंच मुलीने आईबरोबर केलं का? पुन्हा एकदा महाराष्ट्राला हादरवणारी ही घटना मुंबईमधील पनवेलमध्ये घडली. नेमकं घरामध्ये काय झालं होतं आणि का आपल्या जन्मदात्या आईबरोबरच एक आई असलेल्या मुलीने एवढे भयंकर कृत्य केले, चला तेच पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परिणीता पाटील असं या विवाहित मुलीचे नाव. परिणीताचे गेल्या काही वर्षा अगोदर लग्न झाले होते. लग्नानंतर परिणीतीचे काही दिवस सुरळीत गेले, परंतु नवरा आणि तिच्यामध्ये सारखीच भांडणं व्हायची. त्यामुळे परिणीता पतीच्या त्रासाला कंटाळून पनवेलमध्ये राहत असलेल्या आईकडे राहण्यासाठी आली. परिणीताबरोबर तिची पाच वर्षीय मुलगी देखील होती. पनवेलमध्ये पंचेचाळीस वर्षीय प्रिया नाईक आणि परिणीता आणि त्यांची पाच वर्षीय नात या तिघीच त्या घरामध्ये राहत होत्या. गेल्या दोन वर्षापासून परिणीता आपल्या पाच वर्षीय मुलीबरोबर आपल्या आईकडे पनवेलमध्ये राहत होती. परंतु परिणीताची आई पंचेचाळीस वर्षीय प्रिया नाईक हिला परिणीतीवरती संशय आला. ती दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीबरोबर बाहेर फिरते, त्याच्याबरोबर फोनवरती तासनतास बोलते. म्हणून आई प्रिया हिने परिणीतीला समजवले, तू जास्त मोबाईल वापरू नको आणि घराच्या बाहेर जास्त फिरायला जाऊ नको. या कारणामुळे दोघांमध्ये वादही झाला होता. त्यामुळे आई प्रियाने परिणीतीला स्पष्ट सांगितले, माझ्या घरात राहायचं असेल तर मी सांगेल तसंच राहायचं, अन्यथा माझ्या घरात राहू नको. त्यामुळे मुलीला अत्यंत राग आला होता. तेव्हापासून परिणीताच्या डोक्यामध्ये वेगळेच प्लॅन येऊ लागले. ती आपल्या आईच्या टोमण्याला एवढी कंटाळली होती की तिने आपल्या आईची हत्या करण्याचा प्लॅनच आखला. यासाठी परिणीताने आपला मानलेला भाऊ विवेक पाटील याला दहा लाख रुपयाची सुपारी दिली. या कामासाठी त्याला दोन लाख रुपये ॲडव्हान्सही दिला आणि काम झाल्यानंतर आठ लाख रुपये देईल असं म्हणून सांगितले. विवेक पाटील या मुलाने आणखीन एक आपल्या मित्राला बरोबर घेतले आणि या दोघांनी मिळून पंचेचाळीस वर्षीय प्रिया नाईक यांची गळा दाबून हत्या केली. हत्या केल्यानंतर मुलगी परिणीता हिने घरामध्ये असं दाखवलं तिच्या आईने स्वतःहून जीवन संपवले. जेव्हा या घटनेची माहिती पोलिसांना झाली तेव्हा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि सर्व घराची पाहणी केली. ज्या ठिकाणी पंचेचाळीस वर्षीय प्रिया नाईक यांचा मृतदेह होता त्या ठिकाणी पोलिसांना काहीतरी संशय आला, म्हणून त्यांनी मुलगी परिणीता हिला चौकशीसाठी ताब्यात घेतले. परिणीतीने पोलिसांना सांगितलं, मी बाहेर गेले होते आणि घरामध्ये आल्यानंतर आई अशा अवस्थेमध्ये आढळली. परंतु पोलिसांना तिच्या बोलण्यावरती भरोसा नव्हता, म्हणून पोलिसांनी आपला हिसका दाखवला आणि त्यानंतर परिणीती एकदम बोलत्या पोपटासारखी बोलू लागली. त्यानंतर मुलीनेच कबूल केलं, मी माझ्या मानलेल्या मावस भावाला माझ्या आईची हत्या करण्यासाठी दहा लाख रुपयाची सुपारी दिली होती. एक स्त्री जी आई बनली होती त्याच आईने आपल्या जन्मदात्या आईला निर्घृणपणे संपवलं. कदाचित एवढी भयंकर घटना महाराष्ट्रामध्ये क्वचितच घडली असेल.